श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम. सप्ताह वाचावयाची पद्धती तुज सांगो यथास्थिती. शुचिर्भूत होऊनी शास्त्ररीती सप्ताहाकरिता बहुपुण्य दिनशुद्धी बरवी पाहून अवश्य स्नान संध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्रीगुरूंचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया असावे एकस्थान. अतस्थार्थ भाषणी धरावे. मौन कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान. देव ब्राह्मण वडिला वंदून पूर्वोत्तर मुख करून वाचनी आरंभ करावा. गुरुचरित्र अध्याय 53वा नित्यपाठ होता पूर्ण करावे. उत्तरांग पूजन श्री गुरु ते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे. सप्तदिन रात्री करावे. भूमिशयन सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एव होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्त्या दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताहानुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन भूतप्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होत असे. गुरुचरित्र अध्याय 53वा. एक वाचन हे नेहमी एकालयित शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. दुसरा, वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख व उत्तराभिमुखच बसावे. तिसरा, संपूर्ण पोथीचे वाचन सोहळ्यात व्हावे. चौथा, वाचनापूर्वी संध्यावंदन व 108 गायत्री मंत्राचा जप आवर्जून करावा. पाचवा, वाचन मनातल्या मनात न करता थोडे मोठ्याने वाचावे. सहावा, 7 दिवस देवासमोर अखंड दीप तेलाचे नंदादीप तेवत ठेवावा. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. कडक ब्रह्मचर्य पाळावे. यात कायिक, वाचिक, मानसिक अशा सर्व प्रकारच्या ब्रह्मचर्यांचा समावेश आहे. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा घोंगडीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्वी त्यांच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. दहावा, सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात. कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद निजानंदगमनाचा दिवस होय. मीठ, तिखट, आंबट या काळात पूर्णपणे वर्ज्य करावे. साखर खावी पण गूळ खाऊ नये. गव्हाची चपाती, तूप, साखर चालेल, परंतु कांदा, लसूण आणि अर्थातच मांसाहार वर्ज्य करावा. रात्री फक्त फराळ करावा. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य व आठव्या दिवशी नैवेद्य आरत्या करून भोजनास सुवासिनी व ब्राह्मयांना.